निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कस करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद हो। साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्ष उमेदवार आणि आमच्या सर्वच उमेदवारांना भेटत आहे राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलली आज आमदार वैभव नाईक पीना मला या निमित्ताने मुद्दा काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपारिक ठाकरेसेनेचे मतदार आहेत जे वर्षान वर्ष पारंपारिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचंही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाही का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो पण मध्ये दुसऱ्याच्या विरोधात लढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग पद्धतीची कशाला याचं उत्तर माझी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मा, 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 मागायला लागतात याचं उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकर दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माझी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर हो। आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षांचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागताय सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे अशा पद्धतीच्या फसवणुकी बद्दल माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चितपणे विचार करतील एवढं ह्या निमित्ताने मला सांग बाबत विपक्षी सुटलं पत्रकार परिषद घेतल्यानंतर युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत परत बोलतो बाय तर करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो कारण का युती संदर्भातले प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पार्टीवर होतात प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर मग मानवडमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्गामध्ये झाली कणकोलीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीत तुम्ही तसं तर तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालया वगैरे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य हो वेळी बोलला असता चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना काढला असता जिल्ह्यामधल्या चार जागा ठिकाणी कोणते तुम्ही सात प्रकार अजून कोण कोणाच्या सभा होतील काय सांगायला ते आता टप्प्याटप्प्याने सवट राहील अजूनपर्यंत त्याच्या बाबतीत निर्णय प्रदेश करायला होत आहे तसेच ते आम्हाला लोकांना नेते कुठले काय तरी येणार आहेत जिल्ह्यामध्ये प्रदेश नेत्या बातमीवर तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवत जाईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही तुमच्याकडून आम्हाला काका तरी प्रसिद्धी लागेल जिल्ह्यात युबीटी <laughs> जिल्ह्यात फक्त कणकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीतले दोन्ही पक्ष लढत आहेत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही इतर परत आणि मतदार आहेत मतदार आमच्या सिंधुदुर्गाचं फार शून्य आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य साहेब आहेत आज शिपा मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांची असलेले जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्या बरोबर जे नाकं जे आपल्याचं त्यांनी दिसत आहे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केून्य आहे त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती त्याचमुळे नगरपालिकेचे आरोप केलाय की शंभर कोटीचा निधी त्यांना निधी कुठे ठेवला असेल काय ठेवला असेल त्यांना जास्त माहिती आहे त्यांनी पुढे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी निधी जनतेचा पडून राहू नये हा निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो पायी पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी आकर्षित राहता कामा नये यासाठीच आम्हाला शिकवायचाही ना त्या कुस्तीवर बसवायचे यासाठीच आमचे वीसच्या वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचे कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नये तरी सुद्धा तो विकास आघाकडा मंजूर आहे त्यानंतर रस्ता करण्याचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट बुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहेत आपण काय सांगू शकाल या प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचा मॉडेल म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपर्यंत पोहोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो जुलारी गटात असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न अशा विचारा वाटणार नाही असा मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण नंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन मच्छीमारी परप्रांतीयांची बंद झालेली नाही काय करू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायाची जर माहिती घ्या ज्येष्ठ पत्रकार विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केलं त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेले आहे विरोधकांना त्याचं काम करायलाच लागतं पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जाकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या अलीक मलपेची एक कोट आपण पकडली त्याच्या त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पद्धतीने अवैध मच्छीमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या वनसुरीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेल्या आहेत आणि त्या सेवा तोरमापन करा मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्या इथे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत करा नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश होता आयोर केदोत बांगड्यापेटी हा तिथे जाणार नाही होता मी केसेस घेतले आमच्या मच्छीमारांसाठी असं की आधी त्या केसेस मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आहे आऊट सर आम्ही आहोत सर हे बघा आम्ही बांगड्यापेटी मग आदरस्य बघा की आवाज येतोय मला तुम्ही सांगू नका की आम्ही कसा कारवाई करणार जेव्हा मंत्री नव्हतो सेवाची भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आधी स्वतः बा, मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही मध्यंतरी महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमली बाबतीत समुद्रात समुद्रका त्याविषयी पुढे काय राहील आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण तुमा माहिती घेऊन त्याच्याबद्दल वेगळी पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल सगळ्यात इन डिटेल तुम्हाला सगळ्यांनी समजायला लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आम आमचं महायुती सरकार त्यावर विचार करत त्याच शेरे जमिनीवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत घर आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुतीने केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून तू न काढता ते घरांच्या अधिकाऱ्याच्या त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्याला घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार ते सगळे मच्छिमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घरं नियमित पद्धतीने कसं घेऊ शकतो त्या दृष्टीकोनातून आमचं काम सुरू आहे स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कुठेतरी नाव घेतलेलं नाही

व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माऊस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध मेस्त्री मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट